S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वीज ग्राहकांना अभय. महावितरणची अभय योजना. अडतीस लाख वीज ग्राहकांसाठी योजना. थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
महायुतीचे कल्याणकारी सरकार. एस एम सेवन न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.